नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, AM 2032 live मध्ये स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार धनंजय लांबे आणि चर्चा अतिशय महत्वाची आहे, ती म्हणजे marathwadyatली अतिवृष्टी आणि परतीचा पाऊस आता परत जायला काही तयार नाहीये. अशा परिस्थितीमध्ये राजकारणाचं पीक मात्र अमाप आलेलं आहे. बच्चू कडू यांनी 30 जून 2026 ही तारीख घेतली खरी, परंतु त्यांच्यावर सेटिंग केलंय त्यांनी मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्याबरोबर, असा त्यांच्यावर आरोप होत आहे. प्रकाश आंबेडकर असतील, uddhavthackeray असतील, हे सगळे आता विद्यमान सरकारवर तुटून पडलेले आहेत. marathwadyमध्ये जी मदत यायची होती आणि आहे आणि जेव्हा येईल तेव्हा येईल, हे जे 32,000 कोटींचा आकडा जाहीर केलेला आहे त्याच्यामध्ये जिल्हा निहाय मतदान मदतीचे आकडे जाहीर जरूर झालेले आहेत, परंतु प्रत्यक्षात मदत काय आलेली नाही. दिवाळीचा घास जो आहे तो गोड झालेला नाही, दिवाळी होऊन गेलेली आहे आणि आता पुन्हा मंत्रिमंडळ बैठका झाल्या, 2 बैठका झाल्या तरी देखील मदत मिळायला तयार नाही आणि 50% वर शेतकऱ्यांचे अकाउंट जे आहेत ते वाट बघत आहेत. दुसरीकडे कर्ज माफीचं नेमके आकडे जे आहेत बँकांनी होड लावलेला आहे. हे सगळ्या परिस्थितीमध्ये आपण चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. दुसरं म्हणजे आता manojjarangepatil यांनी 1-2 तारखेला एक बैठक ठेवली होती शेतकऱ्यांच्या नेत्यांची, अभ्यासकांची. ती अर्थातच ती नागपूर आंदोलनामुळे ती रद्द केलेली आहे, परंतु ते सरकारवर आता तुटून पडलेले आहेत. तर धनंजय, तुम्ही सांगा आता तुमच्या नजरेतून हे नेमकं जे दृश्य आहे, जे भीषण आहे, एरवी marathwada आवर्षणाच्या विळख्यात असतो, आता तो ओल्या संकटाने त्रस्त झालेला आहे आणि सरकार काही हलायला तयार नाही. काय वाटतंय आपल्याला?
नमस्कार डॉक्टर, मला या सबंध परिस्थितीवर थोडंसं अधिक थोडंसं मागे जाऊया आपण, त्याची माहिती घेऊया की 139% पाऊस marathwadyमध्ये झालेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त धाराशिव आणि बीड जिल्हा मध्ये शेतीचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे या जवळपास एक 58 लाख हेक्टर आपण marathwadyचं पेरणी योग्य क्षेत्र जर पकडलं म्हणजे ते आहे, तर त्यापैकी जवळपास 4.5 लाख हेक्टरवरती नासधूस झालेली आहे. गेल्या 50 वर्षामध्ये एवढा पाऊस झालेला नाही असं इथले जुने जाणते आपल्याला सांगतायत. आणि या बाबतीमध्ये सरकारने जेवढं गांभीर्याने हे एकंदरच संकट घ्यायला हवं होतं ते त्यांनी सुरुवातीला त्यांनी त्या सगळ्या बांधावरच्या भेटी आणि सगळे ज्याला काय म्हणतो प्रसिद्धीसाठी म्हणून त्यांनी ते सगळं केलं. अनेक मंत्री गेले, मंत्र्यांना जनतेच्या रोषाला सामोरं जावं लागलं की तुम्ही या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला मदत कधी देणार आहात, याचे पंचनामे कधी होणार आहेत.
त्याच्यानंतर आपण घडामोडी बघितल्या की सगळ्यात मोठं पॅकेज म्हणजे राज्यातल्या 23 जिल्ह्यांना सरकारने 32,000 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं आणि मराठवाड्याच्या वाट्याला त्याच्यातले जे काही ज्याला ॲलोकेशन म्हणतो आपण ते आलं. परंतु सरकारने या अतिवृष्टीच्या वेळेस सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाईल. आणि सरकार हे जे दावा करतं नेहमी की आम्ही अत्यंत टेक्नोसॅव्ही आहोत आणि या सगळ्या बाबी झटपट आम्ही उरकून टाकू आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये 100% आम्ही दिवाळीच्या आधी हे सगळं देऊ, परंतु तशी काही मदत शेतकऱ्यांना आलेली नाही. आणि आता सुरू झालेला आहे शेतकऱ्यांमधून आक्रोश. म्हणजे जे काही जनरल परिस्थितीमध्ये आपण बघितलं मागच्या वेळेस की दिवाळीचा शिधा, आनंदाचा शिधा या सरकारने दिला, त्याच्यावरती स्वतःची सगळी मार्केटिंग करून घेतली, ब्रँडिंग करून घेतली. आणि यंदा या एवढ्या मोठ्या संकटामध्ये देखील या पद्धतीचं काहीही सरकार करू शकलेलं नाही. म्हणजे त्याला असं वाटलं नाही की किमान मराठवाड्यासाठी तरी आपण हे जे काही अतिवृष्टीग्रस्त जिल्हे आहेत, मराठवाड्याच्या 8 जिल्ह्यांपैकी 5 जिल्ह्यांमध्ये हे पावसाने सगळी नासधूस केली आणि या नासधूसीमुळे जो काही शेतकरी कोलमडून पडला तर या शेतकऱ्याला तात्पुरता का होईना आपण दिलासा देऊया असं काही सरकारला वाटलं नाही. आणि आनंदाचा शिधा हा हे पाण्यातच विरून गेला असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. परंतु त्याच्यानंतर आता परत जेव्हा ही निधीच्या वाटपाची वेळ आली तेव्हा देखील या खात्यांमध्ये समन्वय नाही असं आपण बघतो. मग आता परवाच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये आपण बघितलं की मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी नाराजी व्यक्त केली की ज्या पद्धतीने हे काही वाटप चालू आहे आणि त्यांनी सांगितलं की काही तांत्रिक अडचणी आल्या, तर या तांत्रिक अडचणी आणि समोर उभं ठाकलेलं संकट या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण हे कसं, म्हणजे मला तर असं वाटतं की सरकार आता ज्या ज्या मदती जाहीर करतं, म्हणजे जेव्हा केव्हा मोठा अपघात होतो त्याच्यामध्ये 2 लाख 5 लाख त्या मृतांच्या नातेवाईकांना देतात, तर या बातम्यांचा फॉलोअप घेतला जात नाहीये. ते जर घेतला तर आपल्या असं लक्षात येईल की ही जी काही तातडीची म्हणून मदत जी जाहीर केली जाते जखमींसाठी, मृतांच्या नातेवाईकांसाठी, तर ती देखील मला नाही वाटत की सरकारच्याकडून ही तत्परतेने त्या त्या खात्यामध्ये वळती केली जात असावी. कारण हा इतक्या भयंकर संकटामध्ये देखील सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं नाही, याच पद्धतीचा संदेश हा या maharashtraला आणि देशाला गेलेला आहे. यांनी अतिवृष्टीनंतर त्या केंद्राकडे पैसे मागितले, केंद्र सरकारने पण काही फंड्स जाहीर केले. म्हणजे जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावरती रक्कम येत नाही तोपर्यंत आपण हे कसं मानून चालावं की ही मदत झालेली आहे. आणि हा जो काय आक्रोश आहे आता हा भयंकर आहे आणि हा आक्रोश एकवटण्यासाठी म्हणून म्हणजे आता uddhavthackeray यांची 5 तारखेपासून मराठवाड्याचा दौरा सुरू होतोय, तर या त्यांच्या दौऱ्यामध्ये हा असंतोष एकवटणार आहे. आता परत आपण त्या बच्चू कडूंच्या आंदोलनाचा उल्लेख केला, तर हे बच्चू कडू यांचं आंदोलन हे मॅनेज्ड होतं या पद्धतीचा जो आरोप विरोधकांकडून केला जातोय त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तथ्य आहे. त्याचं कारण असं आहे की निवडणुकीपूर्वी तुम्ही अशी आश्वासनं देता शेतकऱ्यांना, तुमचा सातबारा कोरा करू, हे करू, आणि प्रत्यक्षामध्ये तुम्ही काय करता की फंड्स दिसले आपल्याला की मग आपण वेगवेगळ्या योजना लागू करून त्या निवडणूक जिंकण्यासाठी म्हणून त्या योजना लागू करता आणि हे सगळे फंड्स म्हणजे अगदी समाज कल्याण खात्याचा सुद्धा निधी हा या योजना पूर्ण करण्याकडे, कुठल्याही योजनेवर मला टीका अशी करायची नाहीये, परंतु तुमच्या खिशात किती पैसे आहेत आणि तुम्ही वायदा किती पैशाचा करताय हे अगदी साधं सरळ गणित सरकारला साधता आलेलं नाही. लाडकी बहीण विशेषतः ही जी काही योजना आहे, म्हणजे विरोधकांकडून तर मागणी झाली की ही योजना बंद करा, कारण तुम्ही समाज कल्याण खात्यासारखं जे काही दीन दलित गोरगरीब लोकांसाठी त्या योजना असतात त्याच्यातले 600-600 कोटी तुम्ही अचानक तिकडे वळते करता आणि यांच्या तोंडाला पानं पुसता आणि आपलं जे काही निवडणूक आश्वासन आहे ते निभावण्यासाठी म्हणून तुम्ही हे सगळं करता. सगळ्या जिल्ह्यांचा नियोजन आणि विकासाचा निधी या योजनेकडे वळवण्यात आलेला आहे आणि 20-20% 30-30% कपात या निधीमध्ये झालेली आहे. त्यामुळे आपण जे काय म्हणतो की विकासाच्या मार्गावर निघालेलं हे सरकार आहे, परंतु याच्या खिशात पैसेच नाही आहेत. जेव्हा यांनी या योजना लागू केल्या किंवा यांचं नियोजन केलं तेव्हा यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं की हे काय काय पद्धतीने आपण सगळा कारभार हाकतोय आणि या सगळ्या नियोजनामध्ये अशा अतिवृष्टीसारख्या, भूकंपासारख्या या ज्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आहेत या सगळ्या गोष्टी गृहीतच धराव्या लागतात. महाराष्ट्रामध्ये गेल्या 20 वर्षांपासून हे अत्यंत विचित्र प्रकारचं वातावरण झालेलं आहे की ज्या काळामध्ये पाऊस पडायचा आहे त्या काळात दुष्काळ असतो, जेव्हा म्हणजे पिकं रानामध्ये उभी असतात तेव्हा गारपीट होते. हे दरवर्षीच आपण बघत आलेलो. तेव्हा हे याच्यासाठी कॉन्टिन्जन्सी प्लॅन ज्याला म्हणतो आपण की एक आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये हा एक निधी आपण उपलब्ध करून देऊ आणि तो तातडीने त्या गरजूंना पोचवू, अशा प्रकारची काही मानसिकता या सरकारमध्ये दिसत नाहीये. आणि दुर्दैव असं आहे की विरोधक देखील हा जो काही असंतोष गोळा झालेला आहे हा असंतोष संघटित करण्यामध्ये अपयशी ठरलेले आहेत. म्हणजे एकीकडे आता आपण बघितलं की मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभं केलं, ते यशस्वी करून दाखवलं, बऱ्यापैकी त्या आंदोलनाला यश आलं. आणि दुसरीकडे आपण बघतो की जेव्हा त्यांनी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलायला सुरुवात केली तेव्हा अचानक, म्हणजे अचानक तर म्हणता येणार नाही, कारण बच्चू कडू यांनी याच्या आधी उपोषण पण केलेलं होतं शेतकऱ्यांसाठी जेव्हा मराठा आंदोलन या राज्यामध्ये सुरू होतं तेव्हा, पण आंदोलन थोडं डायव्हर्ट करायचं, लोकांचं लक्ष दुसरीकडे न्यायचं, अशा पद्धतीचं हे सगळं चालू आहे. मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर आणि आपण दोघं मिळून ही वेळ निभावून देऊ, अशा पद्धतीचं काहीतरी राजकारण या राज्यामध्ये दुर्दैवाने होतंय. आणि सगळ्यात मोठा जो घटक आहे या राज्याच्या अर्थकारणाला हातभार लावणारा, तुमच्या आमच्या ताटामध्ये अन्न देणारा, त्या अन्नदात्याला यांनी या संकटामध्ये मदत केली नाही, हे मात्र प्रत्येक वेळी हे अधोरेखित होत आहे. आणि आता मला तर असं वाटतं की जसं आपण काल बघितलं की निवडणुका ज्या आलेल्या आहेत आणि त्या निवडणुका लांबवा, मतदार याद्या स्वच्छ करा या पद्धतीच्या मागणीसाठी म्हणून आंदोलन mumbai मध्ये झालं, तशा पद्धतीचा एखादा मोर्चा शेतकऱ्यांसाठी का नाही निघाला? म्हणजे जर सगळे विरोधक एकत्र आले तर सरकारवर दबाव येतो आणि त्यांनी दिवाळीच्या आसपास, मी तर म्हणतो सगळेच म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक देखील दिवाळी ही साजरी करण्यामध्ये सगळे मशगूल होते आणि शेतकरी इथे रडत होता, त्यांचे डोळे पुसायला कोणीही तयार नव्हतं. आणि दिवाळी सगळी आटोपली, दिवाळी सुट्ट्या संपल्यानंतर यांना वेगळेच इश्यू आठवायला लागले. म्हणजे निदान दिवाळीला हे मिळालेलं नाही हे कळाल्यानंतर यांनी mumbai मध्ये काय एखादा मोर्चा मंत्रालयावरती गेला नाही विरोधकांकडून की या शेतकऱ्यांना तुम्ही सगळ्यात आधी मदत करा, बाकीचे मुद्दे निवडणूक, मतदार याद्या या सगळ्या बाजूला ठेवू. पण त्याचं कारण असं आहे की ही जे काही संकट आलं हे एका प्रदेशावर आलेलं आहे आणि बाकीच्या प्रदेशामध्ये म्हणजे 23 जिल्ह्यांना यांनी ही मदत जाहीर केली आहे, तर हे 23 जिल्हे रडतायत आणि तुम्ही म्हणताय की या मतदार याद्या, म्हणजे मला असं वाटतं की प्रायोरिटीज देखील या ठरवल्या गेल्या पाहिजेत की नेमकं आता करणं काय गरजेचं आहे. जसं आता या दिवाळीनंतर सगळ्या सुट्ट्या संपल्या, सगळ्यांनी व्यवस्थित सगळी साजरी केली आणि आता काही नेते या दौऱ्यांवरती येत आहेत आणि हे करतायत, तर हे याच्याबद्दल टीका करण्याचं कारण नाही, पण हे शल्य आहे marathwada च्या मनामध्ये की अरे बाबा आमचं सगळं उद्ध्वस्त झालं, घरदारं राहिली नाहीत, जनावरं देखील राहिली नाहीत. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये, आणि आजही शेतामध्ये पाणी आहे, म्हणजे येणारा रब्बी हंगामात देखील आपल्याला म्हणजे शेतीच्या आता इतक्या, आजच आपण बातमी बघितली की marathwada मध्ये केवळ 4000 हेक्टरवर हे झालेले आहे, म्हणजे इथे आतापर्यंत 40,000 हेक्टरवरती रबीच्या पेरण्या होऊन जातात आणि आता शेतामध्ये पाणी असल्यामुळे या लोकांनी करायचं काय असा प्रश्न आहे. 2 हंगाम हातचे केलेले आहेत आणि दुसरीकडे सरकारकडून मदत नाहीये आणि निवडणुकांची तयारी सुरू झालेली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका, नगरपालिका या सगळ्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत. म्हणजे हा प्रश्न हा मागे पाडला गेलेला आहे, आता मागे पडला आहे, कारण निवडणुकांसाठी पण 31 जानेवारीची मुदत माननीय सर्वोच्च न्यायालयाने जाहीर केलेली आहे, त्यामुळे त्याच्या आधी निवडणुका तर आम्हाला घेणं आवश्यक आहे. मग आम्ही निवडणुका घ्याव्या की ही मदतच करत बसावी, अशा पद्धतीचं सरकारचा ॲटिट्यूड थोडासा लक्षात येतोय. त्याच्यामुळे आताही वेळ गेलेली नाहीये. या आठवडाभरात, आजच तो नवीन आठवडा सुरू झाला, या आठवडाभरात जर ती मदत तिथे पोहोचली तर हा जो काही असंतोष आहे हा काही प्रमाणामध्ये कमी होऊ शकतो. आपण बघितलं की ज्या पद्धतीने पाऊस झाला आणि परतीच्या पावसात देखील marathwada झोडपला गेला, तर या सगळ्या परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्याला काहीही आधार नाहीये.
म्हणजे त्याला जेवायचं काय आणि खायचं काय अशी परिस्थिती उद्भवलेली आहे. यांनी ते काय फूड पॅकेट्स त्यावेळेस दिले, त्याच्यामध्ये स्वतःचं ब्रँडिंग वगैरे करून घेतलं, त्याच्यामध्ये गैर काही नाही असं मला वाटतं, कारण हे काँग्रेसच्या काळापासून सुरू आहे. परंतु हे अन्न धान्य वगैरे ठीक आहे, आर्थिक मदत आपण कधी करणार आहोत हा प्रश्न शेतकरी आपल्याला विचारतोय. आणि दुर्दैवाने त्या कर्जमाफीचं आंदोलन देखील अशा प्रकारे म्हणजे ज्याला म्हणतो आपण की शेतकऱ्याच्या पदरात काहीही न पडता ते गुंडाळलं गेलेलं आहे. ज्या पद्धतीने शेतकरी नागपूरमध्ये एकवटला होता तर असं वाटत होतं maharashtraला की याच्यातून आता नक्की काही ना काही मार्ग निघेल, परंतु त्याच्यात देखील तडजोडी केल्या गेलेल्या दिसत आहेत स्पष्टपणे. 6 महिन्यांचा वेळ त्यांनी, 7 महिन्यांचा वेळ घेतलेला आहे तिथे. आणि निवडणूक झाल्यानंतर किती दिवसात ते कर्जमाफी देणार आहेत आणि देणार आहेत की नाही, कारण आता त्याच्यावरती त्या सगळ्या समित्या वगैरे नेमलेल्या आहेत, कशी कर्जमाफी द्यावी काय आता सुरुवात झालेली आहे. तर आपल्याला माहिती आहे की सरकारी कामं कशी असतात आणि त्याला किती विलंब लागतो. तर या सगळ्या समित्यांचे अहवाल येणार, समितीचे अहवाल येणार, ते अहवाल त्यांच्याकडे सादर केले जाणार, मग त्याच्यावरती विचार विनिमय होणार आणि तोपर्यंत लाडकी बहीण योजना देखील सुरूच राहणार, इतर खात्यांचा निधी तिकडे सगळा वळवत राहिला जाणार. आणि जेव्हा लक्षात येईल की आपल्याकडे काहीच नाहीये तेव्हा मग त्याच्यामध्ये त्या अटी आणि शर्ती मागच्या वेळेस जशा कर्जमाफी ज्या काय म्हणतो आपण एक जुजबी प्रकारची कर्जमाफी यांनी जाहीर केली होती, सातबारा कोरा वगैरेचा काही प्रश्नच नव्हता, परंतु आम्ही शेतकऱ्यांसाठी हे केलंय ते केलंय अशी एक जंत्री त्यांनी दिली. आणि मूळ मुद्दा सगळ्यात शेवटी घेतला की आम्ही इतक्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली आहे, ते किती टक्केवारी आली हे आपण सगळ्यांनी बघितलं की अत्यल्प वर्गाला त्याचा फायदा मिळालेला आहे. आणि आता मला डॉक्टर असं वाटतं की आता ज्या काही योजना आपण बघितलं की पूर्वी एक मोदी सरकारने योजना आणली होती की गिव्ह अप the subsidy, म्हणजे ज्याची सुबत्ता आहे, ज्याच्याकडे चांगली परिस्थिती आहे ज्याची, त्यांनी गॅस सिलेंडरची सबसिडी सोडून द्यावी. आणि या त्यांच्या आव्हानाला बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला होता. maharashtraतल्या या आजच्या संकटामध्ये जे शेतकरी सधन आहेत ते शेतकरी आपली सबसिडी सोडायला तयार आहेत का? जे शेतकरी सरकारी नोकऱ्यांमध्ये आहेत, सधन आहेत, यापैकी काही होणार नाहीये. त्याच्यामुळे दोन्ही बाजूनी ज्याला काय म्हणतो आपण तणाव आहे की सरकारही लवकर ते जाहीर करत नाही, शेतकऱ्यांना मदत करत नाही. आणि शेतकऱ्यांपैकी एक वर्ग असा आहे की जो फॉर्च्युनर वाहनं वापरतो त्याच्यासारखी आणि सबसिडी देखील घेतो. त्यांच्या जमिनीचा आकार मोठा आहे, त्या आकारानुसार त्यांना त्या मदत मिळते आणि जे काही आपले 1.5, 2, 4 एकराचे शेतकरी आहेत आपले, ते परत शेतमजूर म्हणूनच इतर शेतांवरती, या मोठ्या लोकांच्या शेतांवरती कामाला जातात. तर हे दुष्टचक्र बदलण्यासाठी म्हणून सरकारने ताबडतोब ही जी काही मदत जाहीर केलेली आहे, म्हणजे केवळ आकडे द्यायचे, जाहीर करायचे, परत आपली वाहवा करून घ्यायची, सगळ्या वृत्तपत्रांच्या मथळ्यांमध्ये आपण चमकायचं आणि प्रत्यक्षात काही द्यायचं नाही, या पद्धतीचं हे सगळं चालू आहे. शेतकऱ्यांना उल्लू बनवण्याचा हा सगळा प्रकार आहे. या मताला मी आता आलेलो आहे. डॉक्टर.
नाही, अगदी बरोबर बरं का धनंजय, तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे जी मांडणी केलेली आहे की जेवढ्या प्रमाणात सरकार जबाबदार आहे, म्हणजे सरकार बेजबाबदार आहे, त्याच प्रमाणात विरोधक देखील ते जबाबदार आहेत, बेजबाबदार आहेत. आता बघा, जसं मनोज जरांगे पाटलांनी ठरवलं होतं की मराठवाड्यापुरतं त्यांनी दसऱ्याच्या दिवशी नारायणगडावर घोषणा केली होती की 8 मागण्या आहेत. आणि मी काही शेतकरी नेता नाही, त्याच्यामुळं अगदी भारतीय जनता पार्टीसह सगळे जे राजकीय पक्ष आहेत त्या नेत्यांनी एकत्र आलं पाहिजे, अभ्यासकांनी एकत्र आलं पाहिजे आणि मग हे जे काही दुष्टचक्र आहे शेतकऱ्याच्या मागे लागलेलं ते थांबलं पाहिजे. आता काय झालेलं आहे, जसं तुम्ही सांगितलं की 3 टप्पे तुम्ही सांगितले, म्हणजे पहिली गोष्ट की सरकारची तिजोरी रिकामी आहे, लाडकी बहिणीचा सगळा बोजा आहे आणि त्याच्यामुळे हे पुढे ढकलायचं कसं, ते एक प्रश्न होता. मग त्यांनी ते 9 सदस्यांची प्रवीण परदेशी समिती नेमली, ते 8 महिने पुढे ढकललं. त्याच्यानंतर आता आपण SDRF ची मदत आहे, NDRF ची मदत आहे, त्यामध्ये जसं तुम्ही नॅचरल कलामिटीसाठी जर काही स्वतंत्र निधी राखून ठेवा तर ते असतंच, परंतु ती देखील तोकडी पडलेली आहे. असं सगळं चित्र आहे. म्हणजे सरकारची ही लंगडी बाजू आहे पहिली नंबर 1. मग त्याच्यामुळं फक्त ते समितीचं गाजर ते पुन्हा दाखवलेलं आहे, एवढंच झालेलं आहे. दुसरी गोष्ट, ही मदत जी जाहीर केली होती ती मदत ती वेळेत दिली तर त्याचा अर्थ आहे. आता जसं तुम्ही सांगितलं की आता रब्बीचं पीक म्हणजे जवळपास काही ठिकाणी तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये रब्बीच्या पेरण्या सुरू होतात. आता ऑक्टोबरमध्ये शेवटी शेवटी काही रब्बीच्या पेरण्या होतात. आता ऑक्टोबरही गेलेला आहे, रब्बीच्या पेरण्या रखडलेल्या आहेत. आणि दुसरीकडे खरीपाचं तर काय हातात लागलेलं नाही. बाकीचे जे सोयाबीन, तूर वगैरे ते कापूस याचे भाव आणि ते गडगडलेले, तो अजून विषय अजून मोठा आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये शेतकरी अडकलेला आहे. मग विरोधक जसं आता uddhavthackeray आले, दगा बाज रे, ते 3 दिवस थांबणार, हारतो रे स्वीकारणार नाही वगैरे ते सगळं झालं. आता मग प्रकाश आंबेडकर असतील ते देखील बोललेले आहेत, बच्चू कडू बोलत आहेत, राजू शेट्टी बोलत आहेत, तुपकर बोलत आहेत, हे सगळे नेते बोलत आहेत. परंतु ही जर एकी दाखवली असती, अगदी काँग्रेस आहे, हर्षवर्धन सपकाळ, त्यांच्यातच परस्परामध्ये श्रेय अपश्रेयाच्या लाथाळ्या सुरू असतात. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही mumbai मोर्चाचा तो सत्याचा मोर्चा याचा देखील उल्लेख केलेला आहे आणि हे बरोबर आहे. तुमचा ऐरणीवर आलेला प्रश्न कोणता अतिशय महत्वाचा आहे, तो शेतकऱ्यांचं मरण.
हे आपत्ती आलेली आहे. मग NDRF जर विचार करताय म्हणजे राष्ट्रीय आपत्ती आहे ह्या सगळ्या गोष्टी. आता ते केंद्राचं पथक आत्ता कुठं दाखल झालेलं आहे, आता ते बांधा बांधाने फिरणार आहे. म्हणजे मग राज्य सरकार ज्या वेळेला म्हणत होते की आम्ही पंचनामे तातडीने करू आणि पंचनामे फार काही खोल घुसणार आहे, आम्ही नजर पाहणी करू वगैरे, ते सगळे नाटकं झाले. आता केंद्राचं पथक आलेलं आहे, म्हणजे अजूनही ती प्रोसेस चालूच आहे, मदत देणं लांबच राहिलेलं आहे. अशी सगळी परिस्थिती आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला असं काय वाटतं की आता मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी जे काही राजकीय गेम केलेला आहे, त्यांची आर्थिक हतबलता त्यांनी व्यक्त केलेली आहे, म्हणजे त्यांनी हे जे आश्वासन देऊन केलेलं आहे की आता मग शेतकऱ्यांनी करायचं काय? हे कोण विरोधकही त्यांचं राजकारण करत आहेत, सत्ताधारी करत आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका कशा लढवायच्या याच्यावर सगळे गणित सुरू झालेले आहेत.
तोच मुद्दा मांडायचा होता की हा प्रश्न मागे पाडला गेलेला आहे. म्हणजे त्याची ग्रॅव्हिटी ही दिवाळीपर्यंत होती. दिवाळीला तुम्ही दिवाळीपर्यंत ही मदत त्यांना द्यायलाच हवी होती. म्हणजे याच्यात म्हणजे टीकेचा भाग आपण बाजूला थोडासा ठेवला तर सरकारने या जे काही हे संकट आलं, कारण हे संकट दरवर्षी आपल्या marathwada सारख्या marathwada, विदर्भ या मागासलेल्या प्रदेशांवर कोसळतच आहे. म्हणजे कुठे एक तर आसमानी असते, नाही तर सुलतानी असते. मध्यंतरी आपण बघितलं की रोगराई सगळ्या पिकांवर पसरली, त्याच्यामध्ये कापसाचं आणि इतर पिकांचं नुकसान झालं. म्हणजे तुडतुडे, मावा आहे ते रेग्युलर सुरूच असतं. परंतु गव्हर्नमेंट सरकारचं जे काही दायित्व आहे याच्यामध्ये मला एक असं याच्यामध्ये लक्षात आलेलं आहे की या प्रश्नाकडे म्हणजे आपण काय झालंय की मुंबईकर किंवा शहरी नेतृत्व सगळं झालेलं आहे. याच्यामध्ये सरकारच्या म्हणजे शेतकऱ्यांच्या बांधावरती काय परिस्थिती आहे ही परिस्थिती केवळ आपल्या बातम्यांपुरती, फोटोपुरती त्यांना ती हवी असते आणि तेवढ्यापुरतंच ते करतात. पोटतिडकीने जर ते काही मांडायचं झालं, ज्या पद्धतीने कालचा मोर्चा झाला ज्याच्यामध्ये शरद पवार यांच्यासारखे ज्येष्ठ नेते देखील सहभागी झाले, तर मग तुम्ही कंबाईन प्रश्न करायचा होता, कंबाईन मोर्चा काढायचा होता की शेतकऱ्यांसाठी पण आहे. म्हणजे शेतकरी उद्या मुंबईत धडकला की तुम्हाला त्रास होतो. म्हणजे मनोज जरांगे यांनी जे काही हा प्रश्न हाती घ्यायला सुरुवात केलेली होती तर त्या सरकारला असंही वाटलं असेल की आता हे शेतकऱ्यांना देखील संघटित करून कदाचित म्हणजे तिथपर्यंत वेळ आली असती, कारण शेतकऱ्यांना मिळालेलंच काही नाहीये या अतिवृष्टीमध्ये. आणि marathwada चा शेतकरी जर पुन्हा मुंबईत धडकला असता तर सरकारची अजून कोंडी झाली असती. त्याच्यामुळे मग या पद्धतीचं आंदोलन एक आणि मुंबईपासून दूर नागपूरमध्ये उभं केलं गेलं. नागपूरमध्ये देखील सगळे शेतकरी संघटित झाले, विदर्भातले झाले, मराठवाड्यातले गेले. परंतु प्रत्यक्षात काय झालं, 6 महिन्यांची जर वेळ काढायचीच होती तर त्याच्यासाठी एवढं सगळं करायची काही गरज नव्हती. आणि त्याच्यानंतर आपण बघितलंय की आता आंदोलन सुरू झालं, न्यायालयाने सांगितलं की तुम्ही ताबडतोब ते रस्ते मोकळे करा. म्हणजे हा जो काही विरोधाभास आहे सगळा की तुम्ही हे आंदोलन कशासाठी चालू आहे की शेतकरी सगळा मेटाकुटीला आलेला आहे, त्याच्यात सरकार त्याला रिस्पॉन्ड करत नाहीये, त्याचे प्रश्न सोडवण्यामध्ये कमी पडतंय, तर ते सरकारला ते ताशेरे ओढायला पाहिजे होते, सरकारवर आसूड ओढायला पाहिजे होता की बा तुम्ही आंदोलन संपवा लवकर, त्याच्यातून वेळ काढू काहीतरी. परंतु त्यांनी ते तसं काही केलेलं नाहीये. आणि मला असं वाटतं की या संबंध याच्यामध्ये पुन्हा शेतकरी मागेच पडणार आहे. आता परत निवडणुकांचं वातावरण जसं आपण बोललो की सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही मदत काय जी काही आहे ती काय त्यांना मिळणार नाही. परत आपण बघतो की 20 रुपयाचे 8 रुपयाचे चेक त्यांच्या हातात, अनेकांच्या हातात पडतात. हे काय सगळं चाललेलं आहे? म्हणजे सरकार मदत करणार एकीकडून, अनेक शेतकऱ्यांनी विमा देखील काढलेला आहे, त्या विम्याचं काय झालं? ती रक्कम देखील त्यांना त्या दिवाळीच्या आसपास मिळालेली नाहीये. म्हणजे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली तर जाऊ दे, आमची आमची दिवाळी व्यवस्थित झाली. आता दिवाळीनंतर आम्हाला उसंत मिळालेली आहे, तेव्हा आम्ही आता आम्ही बघूया शेतकऱ्यांचा प्रश्न काय असतो. अशा आविर्भावामध्ये हा सगळा विरोधी पक्ष आहे. तेव्हा मला असं वाटतं की या दौऱ्यांमधून म्हणजे यांची ग्रॅव्हिटी तिथे mumbai मध्ये जाणवली पाहिजे. म्हणजे हे काही नेते येत आहेत, त्यांचं स्वागतच आहे, त्यांनी हे करावं. अनेकांनी हारतुरे बंद केलेले आहेत, वाढदिवस आपले साजरे केलेले नाही आहेत की शेतकरी दुःखात असताना आम्ही हे करणं योग्य नाही आहे. परंतु मला सांगा की या विरोधी पक्षांपैकी किती मंडळी याच्यामध्ये आघाडीवर आहेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती? या आता म्हणजे उद्धव ठाकरेंचा आत्ता दौरा हा 5, 6, 7 तारखेला होतोय, परंतु बाकीच्या विरोधकांचं काय आहे? म्हणजे अगदी शरद पवार सारखा ज्येष्ठ नेता देखील जर या भागामध्ये येऊन गेला असता याच काळामध्ये दिवाळीच्या किंवा आसपास, तर हे सगळं काही असंतोष आहे हा एकवट तर त्यांना आला असता आणि सरकारवर योग्य दबाव आला असता. कारण हे नेतृत्व असं आहे शरद पवारांचं की हे त्या दौऱ्यावर नुसते गेले तरी तिथे मंत्रालयाला हादरा बसतो. तेव्हा आपण त्यांची ताकद आहे, 100% ताकद आहे या सगळ्या विरोधकांची, परंतु ती एकवटली पाहिजे. जशी या निवडणुकीच्या मतदार याद्यांच्या बाबतीमध्ये एकवटली ती या विरोधकांच्या याच्या आणि म्हणजे यांना बच्चू कडू किंवा काय या सगळ्यांचे अनुभव सगळ्यांना आहेत. राजू शेट्टी सारखे नेते आहेत ज्यांनी ऊस पट्ट्यामध्ये अगदी म्हणजे भाव मिळण्यापासून अजूनही त्यांचं आंदोलन सुरू आहे तिथे. परंतु आणि हे सगळं जाहीर झालेलं आहे की कारखान्यांना किती भाव देता येणं शक्य आहे. म्हणजे जे काही त्यांचा जमा खर्च आहे त्याच्यातून ते 6,000 रुपये प्रतिटन भाव देऊ शकतात आणि 2,000 आणि 2,500 रुपयावरती शेतकऱ्यांची बोळवण केली जाते. म्हणजे ज्या साखर कारखान्यांचा आत्मा आहे ऊस, तो तयार करणाऱ्यालाच तुम्ही म्हणजे सापत्न वागणूक देत आले आहात आणि त्याच्या फायद्याचं बघता, म्हणजे त्याचा फायद्याचं बघतात म्हणजे कसं की त्याला किती फायदा होतोय त्याप्रमाणे तुम्ही मग त्याचे भाव ठरवताय की त्याला जर 6,000 भाव दिला आपण तर तो तिप्पट फायदा होईल त्याला. म्हणजे त्याच्या हे बाकीचे जे काही संकट आहे ते त्याला जे काही 5 एकर शेत असतं त्यातलं 1-2 एकर तो ऊस लावतो, कारण ते शाश्वत पीक आहे. या अशा म्हणजे अतिवृष्टीमध्ये देखील हे तग धरू शकणारे एकमेव पीक आहे, त्यामुळे 1-1.5 एकर तो लावतो आणि त्याला सुद्धा तुम्ही भाव देताना कुचराई करता. तर ओव्हरऑल ज्याच्या हातामध्ये तिजोरी आहे, ज्याच्या हातामध्ये सत्तेच्या चाव्या आहेत, त्यांनी थोडंसं लिबरल दृष्टिकोन ठेवून शेतकऱ्यांना मदत करावी. आणि ठीक आहे, 100 शेतकऱ्यांपैकी 5 शेतकऱ्यांना एक्स्ट्रा मदत जात असेल किंवा ज्यांना गरज नाही अशा लोकांनाही जात असेल, परंतु मी बघितलेलं आहे की काँग्रेस राजवट असताना की त्यांनी जेव्हा या मदती जाहीर केल्या तर सरसकट ही मदत त्यांनी जाहीर केलेली आहे.
चला धनंजय, आपली वेळ आता संपलेली आहे, तर मी समारोप करतोय.
म्हणजे असं.
तुम्ही ज्या पद्धतीने विरोधकांचाही समाचार घेतलेला आहे, सत्ताधाऱ्यांचा तर आपण घेतच असतो विरोधक. हे जर जरांगे पाटील, आता ते जरांगे पाटील विशिष्ट समाजाच्या वगैरे ते त्यांनी सांगितलं की त्याच्यामध्ये शेतकऱ्याला कुठला जात धर्म नसतो आणि स्वतः आपण फार तज्ज्ञ नाही, म्हणजे त्यांनी तसा तो कुठलाही आविर्भाव आणलेला नव्हता की मला श्रेय द्या, मला नेतृत्व करायचं असं. हे जर ऐकलं असतं तर ती ही जी वेळेवर ते मदत उपलब्ध निश्चित झाली असती. शरद पवारांसह सगळ्यांनीच तो जर खरंच एकत्र एक वाक्यता दाखवली असती शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलनासाठी, तर एवढं हे रब्बीचं पीक वगैरे हे सगळे जे पुढचे जे प्रश्न आहेत हे अधिक म्हणजे त्याला तोंड देणं अधिक सोपं झालं असतं. तर ठीक आहे, दर्शकांना पुन्हा एकदा विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, शेअर करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. खूप खूप धन्यवाद धनंजय.